नमस्कार, मी हनुमंत शिंदे, बीड बातम्यामध्ये आपलं स्वागत. आज बीड बातम्याची टीम ही बिंदुसरा तलाव या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे आणि बीडकरांच्या आम्ही वेगवेगळ्या समस्या नेहमीच ऐकत असतो. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना त्यांनी प्रतिक्रिया अशा दिलेल्या आहेत की त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा गंभीर प्रश्न सांगितला, तो म्हणजे पाणी प्रश्न. आणि पाणी प्रश्न म्हणजे इतका गंभीर आहे की बीडकरांना पाणी जर पाहिलं तर एक 18 ते 20 दिवसातून एक वेळेस पाणी भेटतं आणि ते पाणी एवढे दिवस न लागता एवढा विलंब करावा लागू नये यासाठी बीडकरांनी विधानसभेच्या वेळेस वेगवेगळ्या उमेदवारांना, वेगवेगळ्या नेत्यांना त्यांनी मागणी केलेली, परंतु आजपर्यंत कुठल्याही नेत्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. कारण फक्त मताचे लोभी असे उमेदवार आहेत आणि फक्त ज्यावेळेस मतदान मागायला उमेदवार जनतेच्या दारामध्ये गेले त्यावेळेस प्रत्येक वेळेला त्या नेत्यांनी सांगितलेलं होतं, शब्द दिला होता की मी तुमच्या हक्काचा माणूस आहे, तुम्ही माझ्या हाताला धरून रात्री अपरात्री केव्हाही काम सांगा, तुमचं काम नक्की करील. तुमचा पाणी प्रश्न असेल, लाईट प्रश्न असेल, अनेक वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत आणि ते प्रश्न असतील ते त्याच्या आम्ही तुमच्या प्रश्नावरती सोल्युशन काढू. परंतु आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु आजपर्यंत पाणी प्रश्न मात्र जैसे थे या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आता पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी असाच का लटकत राहतो, त्याचं कारण आहे की आपल्याला बीडकरांना पाणी हे माजलगाव शहरामधून येतं आणि माजलगाव शहरातलं जर पाणी आणायचं म्हटलं तर MSCB खात्याची अनेक अशी जवळजवळ कोट्यवधी रुपयाची बिलं थकीत आहेत आणि ती बिलं न भरल्यामुळं किंवा अनेक वेगवेगळा खर्च येत असल्यामुळं या ठिकाणी बीडला पाणी 20 दिवसातून एक वेळेस येतो आणि एवढा म्हणजे विलंब सहन करावा लागतो बीडकरांना पाण्याचा. परंतु बीडच्या नेत्यांना, बीडच्या पुढाऱ्यांना किंवा कर्त्या माणसांना एक बीड बातम्या टीमच्या माध्यमातून एक साधी गोष्ट आपल्याला एक आठवण करून द्यायची की आपल्या बीडच्या पायथ्याला, आपल्या अगदी बीडच्या जवळच असलेलं एक बिंदुसरा नावाचं एक तलाव आहे आणि त्या तलावामध्ये बराचसा पाणीसाठा पाहायला मिळतो. या पाणीसाठ्या जर आपण त्याच्याकडे पाहिलं की 100% आपल्याला की 12 महिने तर पाणीसाठा हा पुरू शकत नाही, परंतु 12 महिने जे काही आपण माजलगावच्या पाण्यावर लोकांना 20 दिवसाचा विलंब सहन करावा लागतो, तो 12 महिन्याला 20 दिवसाचा विलंब सहन करावा लागणार नाही. तो आपल्याला किमान 8 महिने तरी हा पाणीसाठा पुरू शकतो. आणि विशेष म्हणजे बिंदुसरा धरणातून पाणी आपल्याला बिंदुसरा तलावातून पाणी जर बीडकरांना न्यायचं म्हटलं त्याला कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च येणार नाही. याची सुद्धा शासनानं आपल्याला स्थानिक प्रशासनाला दक्षता घ्यावी लागेल आणि बीडकरांच्या विनंतीला खरं तर या प्रशासनानं मान दिला पाहिजे आणि जनतेची कुठंतरी हाल होत आहे या हालाचे आपल्याला कुठंतरी लक्ष द्यावं लागेल आणि त्यांच्या पाणी पुरवठ्यासाठी लवकरात लवकर हालचाल करावी लागेल. कॅमेरामन अरबाज आतारसह मी हनुमंत शिंदे, बीड बातम्या, बीड.